तर जेजुरीच्या मंदिरात आता आम्ही प्रवेश केलाय आणि आता दर्शनासाठी चाललोय. तर आम्ही चौघ पाच मित्र आता मंदिरात जाणार आहे आणि तुम्हाला आतला व्ह्यू आता कंटिन्यू दाखवतो. सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही आता दर्शनासाठी चाललोय. आणि तुम्ही पाहू शकता आता किती मोठी रांग लागलेली आहे आमच्या मागे आणि लोक इथं दर्शनासाठी आले. तुडुंब अशी गर्दी आहे आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहे. तर इथं पाहू शकता हे खंडोबाचं वाहन इथं शांत इथं बसलाय कुत्रा आणि हे त्याची सुंदर तळी भरायचं काम चालू आहे.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा.
आता तळी भरण्यासाठी आता आम्ही चाललो इथं. तुम्ही आजूबाजूचं दृश्य पाहू शकता इथलं. जय मल्हार.
सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
आता तळी भरायचं कामकाज चालू आहे. भैरवनाथा चांगले चांगले आंबाबाईचा उदय उदय. तर तळी भरायचं कामकाज झालेलं आहे आणि आता हे भंडारा उधळायचं.
उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर.
मंदिरातून आता आम्ही खाली चाललोय, दर्शन झालेलं आहे आणि सकाळच्या आता जवळजवळ 8:15 वाजलेत आणि दर्शन घेऊन आम्ही खाली चाललोय. सकाळच्या बारे आल्यावर लवकर दर्शन होतं, त्याच्यामुळे सकाळचं आलेलं कधीही चांगलं. चिराग, आता कुठं जायचं आपल्याला?
आता आपल्याला पंढरपूरला जायचंय,
पंढरपूर. आता इथून पुढे आम्ही पंढरपूरकड
मार्गस्थ होणार आहे.
आता आम्ही पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे आणि आता इथून पुढचा प्रवास तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतो.
आपली चप्पल कुठं?
आम्ही इथं बाणाईच्या मंदिरापाशी आलोय, पण तरी तुम्हाला आत दाखवतो मी कसं आहे. आता लग्न झाल्यानंतर जोडपे असे इथं दर्शनासाठी येत असतात जोड्यांनी आणि अशा प्रकारे उचलून असं 5 पायऱ्या चढायच्या असतात.
हा, उचलून पाच पाहिलं नाही तर देवापर्यंत.
तर अशा पद्धतीने लग्न झाल्यावर इथं जोड्याने दर्शनासाठी येत असतात आणि इथं म्हणतात मागितल्यावर इथं
सांगा तुम्हाला.
बड़े खुददारे हैं हम, बड़े खुददारे हैं हम. आई भवानी. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते मोठ्या किल्ल्यावर. हर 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 बाळूमामाच्या नावानं, सद्गुरू बाळूमामाच्या
महादेव महादेव. चांगलं.
याला विचार आता. आम्हाला मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांग. आम्ही ब्लॉग तयार करतोय, आम्हाला मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांग.
जेजुरी खंडोबाचं मंदिर आहे. हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. इथं शंकर, पार्वती आणि गंगा, म्हणजे कुठेही तुम्ही गेला तर शंकराची पिंड एकटीच दिसते. इथं देव साक्षात जोडीने. इथं परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, नवीन लग्न झालं की जेजुरीला पाया पडायला यायचं. त्याचं कारण म्हणजे स्वयंभू शंकर, पार्वती आणि गंगा इथं आहे. खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. म्हाळसाई म्हणजे गंगा, म्हणजे खंडोबा, म्हाळसाबाई आणि बानुबाई. जेजुरीमध्ये हे देव नवसाला पावणारे देव आहेत. देवाला 350 पायऱ्या आहेत गडाला आणि हे श्रीकृष्णाचं कुलदैवत होतं. ह्याची तटीबंदी अहिल्यादेवींनी केलेली आहे. हे नवसाला पावणारा देव आहे, आपलं कुलदैवत आहे, म्हणून जेजुरीला यायचं असतं. इथं सदानंदाचा येळकोट म्हणतात. सदाही आपल्या कामाधंद्यात, संसारात, प्रपंचात, घरादारात आनंदी आनंद झाला पाहिजे म्हणून सदानंदाचा येळकोट म्हणायचा असतो. सदानंदाचा.
येळकोट. आमचं दुसरं ठिकाण अष्टविनायक गणपतीचं मोरगावच्या इथं मंदिरापाशी आम्ही आलोय आणि आता मंदिरात प्रवेश करणार आहे दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथं वेगवेगळे गणपती. तर आता आम्ही जेजुरीत दर्शन घेऊन मोरगावच्या गणपतीला आलोय आणि आता लाईन मध्ये दर्शनासाठी राहिलोय.
तर मित्रांनो, आपण आता मोरगाववरनं पंढरपूरच्या मार्गाने आपण निघालेलो आहे. तर हा बारामती हायवे, हे आमचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच पायवाटेवरती आम्ही उभे राहू.
तर हा आता बारामती हायवेने आम्ही मोरगाववरून पंढरपूरला चाललोय आणि ते आमचे मित्र हा अभय, हा संकेत, माग दाखव, आणि हे मागचे झोपलेले चिराग. चिराग संकेत भाऊ. तर आत्ताच आम्ही गाडी पार्क करून आता निघलोय पंढरपूरला विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आता आम्ही चाललोय. तर तुम्ही पाहू शकता आता रस्त्याने आता आम्ही निघलोय. तुम्ही पाहू शकता हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकाचं, ह्या चौकाला नाव दिलंय. भर रस्त्याच्या मध्ये तुम्ही पाहू शकता इथं भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे.
दक्षिण द्वार आहे मंदिराचं. ठीक आहे. गाईला वरती एक पाय आलाय. तर मंदिरात दर्शन घेऊन झाले आणि काही कारणास्तव मोबाईल अलाउड नसल्यामुळे तुम्हाला काही दाखवता नाही आलं. तर आता इथं
अहो पाहू ना, सेपरेट सेपरेट पैसे नाही द्या.
तर तुम्ही पाहू शकता हे चंद्रभागा नदीचं पात्र आणि आता आम्ही ह्या रस्त्याने आता इकडे इस्कॉन कोणतं मंदिर आहे रे?
इस्कॉन मंदिर.
इस्कॉन टेम्पल कडे चाललंय.
आम्ही पण हर्षद भाऊ.
इस्कॉन मंदिराकडे चाललोय आणि तुम्ही ही सुंदर अशी नदी पाहू शकता.
कोणत्या मंदिराकडे चाललोय आपण रे?
इस्कॉन.
आपण त्याला ते कुठं पटकन सांग.
Iskon temple. आता आम्ही आलेलो आहे इस्कॉन टेम्पल मध्ये. हा आहे त्याचं आणि आम्ही चाललेलो आहे, हर्षद आणि मी मागेच आहे. आणि
आता हे पुढच्या विठ्ठलाच्या मंदिरापासून जवळजवळ अंतरावर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे आणि ह्या मंदिरातलं शांत वातावरण तुम्ही पाहू शकता.
हा.
तर आता मंदिरात आम्ही प्रवेश करतोय.
घ्या दर्शन बाई, घ्या दर्शन. नाही भेटला तर डायरेक्ट इथं आपल्याला.
श्रीकृष्णाचे 10 अवतार इथे त्यांचे फोटो लावलेले आहेत. तर आता हा भव्य असा चंद्रभागेचा तीर मला दिसतोय.
चला तिकडे गेलो.
ह्या इस्कॉन मंदिराच्या थेट पाठीमागे इकडे हे विठ्ठलाच शकता, हे समोर दिसतंय ते विठ्ठलाचं मंदिर आहे आणि हा चंद्रभागेचा काठ आहे. आणि इथं बऱ्याच ठिकाणाहून भाविक भक्त स्नान करण्यासाठी येतात. चंद्रभागेत म्हणतात स्नान केल्याने पाप धुतलं जातं, त्यामुळे आता हे पवन आणि चिराग त्यांची पाप धुण्याचं काम करतायत. चिराग
अरे
नाही चिराग, याच्या तोंडात पाय धुतल्याने काय होतं? काय नाही होत का? मग कशाला धुतो?
काय सांगशील?
तर मित्रांनो, आम्ही आता चालताना यांच्या गाडीचा हे झाल्यामुळं मुलं लगेच मदतीला धावून आली त्यांना. थांबा थांबा थांबा, रोको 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 रोको. हा, कुठले आहेत बाबा तुम्ही? कुठले तुम्ही? गाणगापूरचे का तुम्ही? बरं चला, नीट बसा बसा. काय करायचं तुम्हाला? स्टँड लावायची होती गाडी.
समज हिंदी हिंदी
क्या करना था? हाँ बैठो ना फिर गाड़ी पे बैठो ना, वो फिर से गिर जाएगा गाड़ी. हाँ नहीं नहीं, गाड़ी में नहीं जाएगा. नहीं तुम्हाला लगा नहीं ना किधर? पैर पे लगा नहीं ना?
हात तो लगा नहीं ना. चोट चोट
आप गिर गए तो
हाँ हाँ चलो ठीक है,
ध्यान से जाओ, ध्यान से जाओ.
ध्यान से जाओ. तर मित्रांनो, आम्ही त्यांची मदत केली आणि आता आम्ही सर्वजण निघालोय पुन्हा गाणगापूरच्या मार्गाने.
आणि मी मागून पळत आलो. हा
आता आम्ही आलेलो आहे अण्णाच्या इलाक्यात. हाच अण्णा.
हा ये ना, कोण आहे ना?
हाच तो अण्णा
हा अण्णा नाही, हा अण्णा नाही,
आणि हा एक बाबा.
हा खिरापती बाबा आहे. हा आमचा बाबा खिरापती.
शाळूला पाणी कमी पडला आहे त्यामुळे.
शाळू अजून हिरवा असून त्याच्या पाण्याने तो वाळणार आहे आणि तो 12च्या मोटरीने खूप धार मारतोय जोरात.
तर आम्ही आता गाणगापूरच्या मार्गाने निघालेलो आहे. आमचं अक्कलकोटचं दर्शन खूपच छान झालेलं आहे.
हो,
आम्हाला सकाळची काकड आरती.
आणि आणि हे कोणतरी आलेलं आहे इथं. आणि सनीन मी एका कोपऱ्याला आहे. माणसं इकडं यांना राजकारण आज काय म्हणते का बघ. हबीबी कम टू दुबई.
असा पटकन चला. तर आता आपण सर्वजण मिळून गाण्याच्या भेंड्या खेळूया. तर
भेटेची गाणी.
भेंड्यांची सुरुवात लपच लावला
काय आलं रुपये लावली ल आला परत.
ल काय ल ल.
हा ल काय बोल.
मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा का केला. आता तुमच्या
ल.
ल ना मग का
हा.
ए टायमिंग सांग, टायमर सांग.
नाही बरं, मी मला काय नाही.
काय मी आहे मला.
मग तुम्ही कर्नाटक परत रिटर्न होताल तरी तुम्ही सांगता ल ल गाणी शोधताय.
दारू की कचोरी तूने नहीं पी है ये
हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, चाहे जो माने चाहे जो माने.
ये ये.
र आलाय संकेत, र
राग पिंजऱ्याचा आला.
आला आला आला. ला ला.
काले पट्टी वाली तेरा नाम तो बता बता ना फिर
द का काय?
हाँ. तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का. येतच ना नाही तो परत
मान आहे दोस्तो त.
तो का तेरी नजरों दिल का किया है असर जो हुआ.
त.
हा आला हो आला तुमच्यावर.
हा का?
आला,
हा
वाय घालते व्हिडिओ बंद कर आणि परत गाणी शोध आता बस.
अ आलाय ना. आलिया गावात गजब वरात
निमत वाक्य
वराड.
नात ला पोरगी दारात वरडा सोबत गाव कोमात आवाज वाढव डीजे तुला आईची,
या.
आवाज वाढव.
डीजे तुला आईची शपथ आहे.
यो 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 हा.
ये.
ये ना
यहाँ के हम सिकंदर
सिकंदर र र
आता रणीत वायता येणार.
राम चाहे लीला चाहे लीला चाहे राम.
दोनों के बीच में दुनिया का क्या काम.
म चल.
लगातार
चोत
ई का? ई आला का? काय आलं?
आपला हे काय काय आलं आमचे तुमच्या तू माझं
आलाय तो. ए तो आलाय कोणतं गाणं आहे ना? तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम, प्यार मोहब्बत करते तुमसे जिंदगी का गुजारा सनम.
ए पोलीस आले ते, पोलीस आले ते, पोलीस आले ते, शांत बसा, शांत बसा. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तर तुम्ही मंदिर पाहू शकता. हे बघा, हे मंदिर, हे गौमाता, गौमाता रस्ता अडवून उभे, जाऊन देत नाहीये कोणालाच. आणि हे आपली सगळी गँग तुम्ही पाहू शकता. हे आहे गाणगापूर, हे आपलं मेन मंदिर, दत्त महाराजांचं मंदिर आहे हे.
तर आता मंदिरात प्रवेश करतोय आम्ही. तर दर्शनासाठी इथली रांग पाहू शकता तुम्ही.
आम्ही बोलतो काहीतरी. तर आता आम्ही आलेलो आहे लाईनीला. तर तुम्ही गर्दी पाहू शकता, खूपच खूपच गर्दी आहे इथे.
इथे इथे बांधायचं बघते मला बांधायची इथे इथे.
ए तर हे बघा, हे कुठं, हे बघा, हे बघा, हे आमचा ड्रायव्हर आणि तो त्याच्या पुढे चाललेला. नको बट्टा नको. बघा हे दोन, हा हे आमचे मित्र आणि हा एक आमचा मित्र बावट उडी मारून गेले तिकडे. सर्वजण येताना काही हार वगैरे काही नाही घेऊन आला. संकेत इथे येऊन खाली गेला होता पुन्हा, तर तो आलेला आहे. तो ताट वगैरे सर्व काही घेऊन आलेला, त्यांनी नवस केला होता. आता येताना तो एकटा आलाय, पुढच्या वर्षी पुन्हा एकदा येणार आहे. तो आला तर जोडीने यावा त्याचा असं इच्छा असलेली. हसतोय बघा कसा गालत गालत.
कुठे
हा
काय म्हणू?
हा,
मैं तुम्हें बोल जाऊं, ये हो नहीं सकता, ये हो नहीं
तिकडे पड ना संख्या, त्या बाजूला पड.
संकेत, मेरी माँ संकेत. आता नाणे वाटे कर. मैं तुम्हें
नाही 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 नाही,
असं सोडून जायचं नाही, जायचं नाही, नाही नाही नाही,
सोडून जायचं नाही.
चिराग चिराग, तुझ्या आवडीचं गाणं लागली.
सावला जाव बुलाव पराव.
सकाळचे किती वाजले दिसतच नाही. अरे काय, 8:26.
8:26 झालेले आहेत. ते मोबाईल
तर सकाळचे 8:26 आलेत आणि आम्ही आता कर्नाटकमध्ये आलोय. इथं कशाचं मंदिर पाहिलं?
गाणगापूर.
हा, गाणगापूरचं हे मंदिर इथं पाहायला आलंय. पर्यटक बरेच, महाराष्ट्रातले बरेचसे पर्यटक इथं आलेत. इथं कर्नाटक के म्हणजे कर्नाटक.
ते म्हणजे कर्नाटक, TS म्हणजे फार मूड गेला.
त्या कर्नाटकच्या घाणीने पार वैताग आणला, इतका वास आणि पार गाणगापूरच्या मंदिरापाशी पार काही स्वच्छता हे नाव प्रकारच नाही.
आल्या आल्या मुताचाच वास आला बाबा. ते तुम्ही व्हिडिओ टाकत
इथं अतिशय मोठ्या प्रमाणात प्रकारे अस्वच्छता पाहायला भेटते आणि खूप खान असा खराब वास येतो इथं.
एवढी घाण कुठं असते का?
आणि ते पण मंदिर
आणि हे पर्यटन स्थळ असू नये. तर गाडी आता पार्क केली आणि आता आम्ही जाणार आहे मंदिराच्या दिशेने. तर इकडून असा रस्ता आहे आणि हे इथं पार्किंग आहे टोटल सारं.
सगळ्याला आल्यावरती दिसेल हर्षद, ती जास्त
पार्किंग मध्ये इतकी घाण आहे.
आणि शुभम आराम आळस देतोय शुभम सकाळ सकाळ.
नको ज्ञान देऊ.
आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालोय. हे मंदिराचा रस्ता आहे आणि मुलं खूप अश्लील भाषा वापरतात तिथं. या परिसरात इतकी घाण आहे, त्या घाणीमुळे मुलं फार वैताग आलेला आहे. मुलं फुल एन्जॉय करायच्या नादात होती, पण त्या घाणीने फार वाटोळ करून टाकले आणि खूप अश्लील, खूप वाईट वाईट शब्द वापरतात मुलं.
आम्ही हर्षदमुळे खूप आणि हा भागा माणूस हा गंध लावला तर हा कर्नाटकात होणार.
आणि हा बघा, हा
तुम्हाला काय वाटतं याच्यावर? तुम्ही सजेशन करा, कमेंट बॉक्स मध्ये सांगा याला कोणता लुक बेटर दिसतो. ये सुवर घेवला
संकेत समजे की तुम पीछे मध्ये हा चेहरा जरी गाढव सारखा असला तरी याच्यामध्ये ताकद रानडुकरासारखी आहे.
तर गाणगापूरहून आता तुळजापूरला आलोय आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरासाठी. तर तुम्ही पाहू शकता हे तुळजाभवानीचं मंदिर आणि हे आता आम्ही सगळे दर्शनासाठी जाणार आहे. आणि इथला आजूबाजूचा हा परिसर. तर आता पूजेसाठी ताट घेतलंय आणि आता
तुला वेगळं घ्यायचं ना आता
जायचंय लक्ष्मीच्या दर्शनासाठी.
घेऊन जायची देवीला, एवढा काय विचार करा.
अहो देवी झोपल्या तेल घालते देवीला.
काय नाही, मग त्यालाच द्या फक्त.
आता पहा या लोकांची मार्केटिंग कशा पद्धतीने असते. अभय काय म्हणशील मग इथं आता?
चाललेलो आहे आम्ही तुळजापूर माता भवानी मंदिर मध्ये. आनंद आहे आम्ही. आपलं सेल्फी घे मध्ये.
हे इथं भक्त निवास संस्थान आहे. तर आता प्रवेश करतायत सनी आणि बाकीचे मित्र मंदिरात. तर मंदिराच्या गेटच्या आत आल्यानंतर ही भव्य दिव्य अशी इमारत आणि हे इथलं वातावरण, ह्या पायऱ्या.
इथं आंघोळ करते बरं.
इथं आंघोळीसाठी ठिकाण दिलं, इथं खाली पाण्याची सोय, हातपाय धुतात लोक तिथं. आम्ही दर्शनासाठी चाललोय.
नसतं तर काय गेला असतं माझ्याकडे.
इथं नाणी चिकटवली जातात तिथं खांबाला.
काय पैसे काढ रे.
याने पैसे घेऊन लागलो.
हा आता आजूबाजूचा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि इथं मंदिर आहे. आत इथं देवीचं दर्शन घेतलं आता, पण कॅमेरा अलाउड नसल्यामुळं आम्ही कोणत्याही प्रकारचे फोटो किंवा काही काढलं नाही.
आम्ही जवळपास वर्षाने आलेलो आहे. आम्ही 3-4 वर्षापूर्वी आलो, आज आलेलो आहे.
मी 2 महिन्यापूर्वी आलो होतो, पण मला खूप यायची इच्छा झाली म्हणून मी पुन्हा एकदा.
मला खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. मुळात म्हणजे अक्कलकोट आणि तुळजापूर हेच मेन उद्दिष्ट होतं. त्याचबरोबर सगळे देव झालेले आहेत. त्याच्याबद्दल धन्यवाद सनी बापू यांचे, आमच्या मार्गाचे सनी बापू.
आणि मी पहिल्यांदा झालो.
तर तुळजाभवानीचं आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर पडणार आहे मंदिराच्या. हे मंदिर आहे इथं आणि आता इथून आता आम्ही बाहेर पडणार.
जी आख्यायिका आहे की हा जो दगड आहे तो एका कुंडात होता आधी बरं का. कुंडात असल्या कारणास्तव तो एका माणसाने तो शोधला, तो त्याला सापडला नाही, तो काढला त्याने. काढल्यानंतर तो त्याला ते चक्र होतं वर, ते चक्र फिरवलं, जर त्याला ते चक्र फिरतं त्याला किंवा मुलं बाळा असं सांगतात. मी आम्हाला नाही नक्की माहिती, आमचं अजून काही लग्न नाही झालं. शेटचं आता होईल पुढच्या वर्षी,
नाही म्हणे पहिले सनी शेठचे, पहिले सनी शेठ.
असं त्यातलं रहस्य आहे.
तर हे वासुदेव आहे, हे आपल्या समाजातलं एक विलुप्त झालेलं होत चाललेली गोष्ट आहे. फोटो घेऊ का?
किसी से भी मिलने की ना की थी कोशिशें. कसं रडत होतं? सांग सर, सांग सर, सांग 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 सर, सांग सर, बोल पटकन सर.
आधी जाय ना तुझे करून टाक पुढं आहे. अरे बाबा मला माहिती काय गेम होणार एक दिवस.
काय काय करायचं करून
कसं आहे?
पाठी पाठी होऊन होते तिथं कुठेच्या पाठी एवढा मऊ झाला त्याला मला दुसऱ्या दिवशी मास्तर मला तो घेऊनच का गेला त्याला.
ते आपण आता सध्या नगरमध्ये आहोत. तुम्हाला या तिरंगा कलरच्या लाइटिंग दिसत असतील, त्या खूपच सुबक आणि सुंदर दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण अहमदनगरमध्ये, प्रॉपर अहमदनगरमध्ये आहोत. आता आपण जाणार आहोत आळेफाटाला. मित्रांनो, आपण आलेलो आहे एका पंपावरती, पण ह्या पंपावरती कोणीच त्याचा नाही आहे. या पंपाला कोणी वालीही नाही, कोणीच नाही. बघा बघा, आम्ही ते झोपलेले लोकांना उठून आमच्या गाडीत CNG भरण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. चला बघूया ते उठतात की काय. अंकल उठलेले आहेत. चला, अंकलांना आम्ही उठवलं. आता आपल्या गाडीत CNG भरूया. आपल्या गाडीत थोडा CNG उरला होता. आपलं नशीब ते आपल्याला CNG इथं रात्रीचा मिळाला. सर माग तुम्ही पाहू शकता, आपल्याला CNG भरायचा आहे. CNG चालू आहे. बघा, आपण आता हे CNG भरतोय. टोटल 629 रुपयेचं CNG गाडीत भरलेलं आहे. तर आपण निघूया आपल्या मार्गाने, मार्गस्थ होऊ पेठला. हे आपल्यासाठी उठले, त्यांना आपण धन्यवाद देऊ आणि पुढं चलूया. इतक्या रात्रीची गार लागतंय इथे किती, आणि हा थंडगार थम्सअप येतोय.